कसे काय म्हणजे welcome back to our new blog. म्हणजे पहिलं आजचं टायमिंग बघा, आजचं टायमिंग एवढं असा 9:30 वाजा गेले, 5-6 मिनिटं शिल्लक रवलेली असतात आणि आज सोलांचा पॅकिंग चालू असा. तर त्या दिवशी सोला आणलो पण घराकडे आणल्यानंतर दाखवूक नाही होतो. तर आता त्याच्यातली खूप सोला गेलेलीच असत. जवळपास किती गेली आहे सोला?
60 किलो होती. आता त्याच्यातली ही लयत लय 20-25 किलो होती.
तर आता असा काम चालू हा.
आगळ पण बऱ्यापैकी गेलो. आपल्या 10 लिटर मिळालेलो.
आणि तुमका पप्पा पॅकिंग करतले त्या साईडीक, मी असं ह्या करतोय, मापून देतोय, आई भरता वरती.
आणि सोला आहे बघा, मस्त आगळातले सोला आहेत. हे बघा, बघू शकताय. हे बघा, मस्त आगळातली आहेत ओली सोला. हे बघा, आगळ 3 आगळ लावलेली सोला आहेत. बऱ्याच जणांका वाटतात काय सोला म्हणजे खडखडीत असतात, तर खडखडीत सोला नसतली, आगळातली सोला होती. तुमका आगळातली सोला अशी ओलीच दिसतली. हे बघा, अशी मस्त आगळातली सोला आहेत. आणि आता ही इतकीच रवलेली आहेत आपल्याकडे. अजून एक कॉन्टॅक्ट झालेला आहे, आपल्याला 30-40 किलो सोला मिळू शकतात. हे बघा. आणि बरेच जणांचं कसं असतं, सुकी सोला हवी खडखडीत, पण खडखडीत सोलात आगूळ नसतं, नुसती ती दिसाकच खडखडीत असतात. आणि ह्या सोलात बघा, हे बघा मस्त आगूळ ओली सोलात.
हे पॅकिंग ते आहे, हे डबल
डबल. आणि म्हणजे पॅकिंग पण नीटच करतो सगळ्या व्यवस्थित. एकदम स्टार्टिंगलाच फक्त आम्ही सिंगल पॅकिंग करत होतो, त्याच्यानंतर आम्हाला कळाला आता डबल पॅकिंगच असतं प्रत्येक. आणि आता आपल्या पार्सलची वगैरे काय डॅमेज वगैरे पण काय नाही होत काय. एकदम सुरुवातीला सिंगल पॅकिंग मध्ये झालेली, पण आता काय नाही. आता आपल्याकडे आगळ पण असा आणि कोकम.
हळद पण आपल्याकडे.
हळद मध्ये अवेलेबल नव्हती.
गावठी हळद असा. तर आत्ताच आपल्याला मिळाली, कारण ते कशी सगळ्यांकडेच गावठी हळद मिळणार नाही, शोधून शोधून आणूची लागतात. एक आपल्या वालावलीचे शेतकरी आहेत त्यांच्याकडनं हळद मिळालेली असं. तर कोणाक हवी असली तर सांगा. 5 किलोतली मग वाटतं 2.5 किलोच रवले शिल्लक, 2.5 ते 2 किलो असलेले.
आणि म्हणजे ही सोला या टायमा पॅकिंग करू बसलो म्हणजे याच्या अगोदर आपला लेबल पॅकिंगचा लेबल चिकटवचा काम होता.
ते बघा आता सगळा रेडी झालेला आहे तितक्या.
आणि या सगळा आता आजच्या ऑर्डरसाठी लागतं रात्री. तर आज रात्री कितीपर्यंत काम करतो बघूया.
काल 3 वाजलेले ना.
ऑर्डर बाबू वरच्या घराकडे असा, कारण वायफायचा रेंज तिकडे असा, म्हणजे नेटवर्क तिकडे येता, इकडे काही येणार नाही खालच्या घराकडे. तर बाबू वरती काम करता, टॅबवरती ऑर्डर वगैरे घेता आणि घराचं काम असं तर अर्धवट इला.
आणि आता बरेच कंप्लेंट सध्या लोकांच्या आहेत, काय तुम्ही कॉल उचलणार नाही, मेसेज रिप्लाय देणार नाही. तर कसं होता, मोबाईल हैसर असता आमच्याकडे आणि बाबू तिकडे कॉलवर ह्या टॅबवरती मेसेजांका रिप्लाय देतो. तर कसं होतं, आम्ही समजा बाय चान्स इकडे ओपन केला व्हॉट्सअप तर त्याका ते मेसेज दिसणार नाही आणि बरेच जणांचे पेमेंट असतात ती मग खाली जातात. त्याच्यामुळे आम्ही तर व्हॉट्सअप मग ओपन करणं नाही. आणि कॉलचं म्हणशात तर मोबाईल तिकडे ठेवतो कारण रेंजसाठी, आणि आम्ही असतो हैसर. तर बरेच वेळा काय होता, आम्ही जायपर्यंत कॉल कट होतात किंवा घरातल्या सगळ्या धावपळीत आमका तर उचलूक मिळणार नाही. तर एक अजून 8 दिवस तर म्हणजे थोडासा काम राहिला.
8 म्हणजे जास्त दिवस जातले, कारण घराचा अजून किचनचा, त्याच्यानंतर हॉलचा वगैरे काम चालू असा.
हां, तर थोडंसं काम राहिला तर त्या होईपर्यंत असं थोडं गोंधळ हा, तर जरा समजून घ्या.
पण शक्यतो ऑर्डर देताना तुम्ही व्हॉट्सअपवरती मेसेजच करा, कारण कॉल मग बऱ्याच जणांचा गैरसमज होता की कॉल करतो पण उचलूक बघणार नाही, तर अशी गडबड होता काम चालू असल्यामुळे.
हां,
आणि माणसं एवढीच असतात पाचच, ती आता रात्री सगळे काम करतात चालू हा.
आणि दिवसभर कसं असतं, ओंकार सध्या हे असतं प्रमोशनची कामं असल्यामुळे तो थंय असता.
प्रमोशन
माझ्या घरात जेवणाचं ह्या जाता, पप्पा कामाक असता गावंड्यांबरोबर, असं सगळं गोंधळ. आणि बाबूचा कॉलेज पण चालू झाला.
म्हणजे सांगूची गोष्ट एकच हा.
हे बघ आता वाजता फोन बाबूचाच.
झाली मंडळी फायनली सोला पॅकिंग करून ड्रम संपवलो पूर्ण. आणि काउंट करूक नाहीत पण अंदाजे एक 25-26 किलो सोला असेल.
आता ही इतकीच रावली, ही अर्धा किलोचं पॅकेट आहे आणि ही अर्धा किलोची पॅकेट.
आणि टाइम केवढा झाला दाखवते, एवढं वेळ काम चालला. हे बघा सगळे एकत्र मिळून केल्यामुळे काम पटपट झाला,
आमचं ठरलेलंच होतं 10:15 पर्यंत करायचा पॅकिंगचं काम.
पण त्याच्या आधीच झाला. <laughs>
आणि तुमका हळद दाखवते.
हळद म्हणजे जसं की हळद सगळे वस्तू आम्ही गावठीच ठेवतो, त्याच्यामुळे शेतकऱ्यांकडे घेतो.
शेतकऱ्यांकडनं आणतो.
आता तुम्ही आता एवढे दिवस ऐकताय तर परत परत रिपीट नको, पण विषय काय की गावठीच साहित्य मिळतात, तांदूळ असून दे किंवा अजून काय पण असू दे आपल्याकडे, असं विषय आहे. त्याच्यामुळे हळद जर गावठी मिळाली तरच आम्ही घेतो. पाव किलो पॅकिंग.
डबल
आणि आता टाइम झाला जेवणाचो. आत्ता तुमका जेवण दाखवायचं. आज बुधवार होतो त्याच्यामुळे आज जबरदस्त जेवण असताना.
<laughs> आमच्याकडे काय बाकीच्या वारात
काय व्हेज नॉनव्हेजचं काय, आमच्याकडे नॉनव्हेजच.
रोज चालू असतं. आणि आपल्याकडे माशाचा मसाला पण आहे, जर कोणाक होय असला तर सांगा शकताय.
येस,
मच्छी मसाला तयार केला.
आणि हे सगळे बघताय, सगळं सामान असं असं हे बॉटल असत जे आगळसाठी आणलेले असत, ते पॅक करून ठेवलेलं असं तो बघा, पॅक म्हणजे भरून ठेवलो. सगळं सध्या सामानच आवडे, सगळीकडे सामानच दिसतं आणि काय नाही. तिकडच्या साईडची एक रूम असा, ती पूर्ण सामान आपले भरलेली ऑर्डरच्या. एक काम कंप्लीट केलं जसं की तुम्ही आता बघितलात. आणि आता आपण जेवण करूया. तुमका दाखवते आजचं जेवण एकदम काय असं मस्त भारी. सगळी बाकीची वरच्या घराकडे गेलेत, पप्पा त्यांना बोलवूक गेले, ते तिकडेच थांबले. वायफायचा नेटवर्क तिकडे येतं, त्याच्यामुळे सगळे सध्या संध्याकाळ झाली का त्या साईडीक जातात, कारण इकडे दिवसभर पण नेटवर्क नसता आणि रात्रीचा पण नाही. पण पॅकिंगचं काम असल्यामुळे आपणाक इकडेच थांबायचं लागता. तर पटापट जेवण करूया आणि उशीर नको काढूया. काय आईच्या आताच डोळे लागतात,
अख्खा दिवस आधी नाचन नाचन हैराण जाऊ जातात.
जेवण दाखवते. जेवणाचं साहित्य तरीला आणि बाबूबाई इकडे. आणि अशा प्रकारे चालू असतं टॅब आणि त्याच्यात ऑर्डर लिहून काढतात. टॅबवरती एक चांगला पडता, साईडला तिकडे नावा दिसतात, म्हणजे बॅग जाऊची गरज नाही, एका साईडला मेसेज वगैरे दिसतात. नवीन मेसेज आलो तरी पटकन त्या साईडीक दिसता ना बाबू. विषय एवढोच हा, त्याच्यात नाही सिम कार्ड, त्याच्यामुळे इकडे त्याका वायफाय शिवाय तर चालायचो नाही. आणि आजचं जेवण काय आहे? या जेवण
भात, माशाची कढी.
भात, अशा प्रकारची माशाची कढी,
हिरवा मसाला होता.
हा मच्छी कढीचा मसाला तो वापरून बनवलेली कढी. इकडे असत भाजलेले मासे,
करली आणि खरवे बांगडे,
करली आणि खरवे बांगडे आणि गावठी लोणचा मावशेन दिल्याने.
मावशेन दिले,
असं आजचं जेवण आहे. आज चिकन नाही, आज बुधवार माशावर.
उद्या गुरुवार,
उद्या प्युअर व्हेज. <laughs> चला जोक चालू करूया. मंडई जेवण झाल्यानंतर खूप वेळानंतर भेटतो. जसं की बोललो पॅकिंगचं काम असताना तर चालू असा, टाइम पण भरपूर झालेलो हा. आणि आता दाखवते तुमका काय चाललेला सध्याचा वातावरण इथला घरातला आणि कोण कोण आम्ही जागे असो. अशा प्रकारे सगळीकडे सामान हा. आणि हे असत जे की जावचे असत ऑर्डरसाठी पिठा असत. त्यानंतर ही बघा आई तडे, आई आई झोपे काढता अर्धे, जरा झोपता, जरा ॲड्रेस लिहिता, उठता, परत झोपता, असं चाललेला. आणि एवढी तर पॅकिंग झाली, अजून भरपूर पॅकिंग असत. किती होत अजून आई?
20 तरी ऑर्डर
पुढे आणखी हे असं एक 5 किलो सोलांची ऑर्डर असा, ते पण आपले व्हिडिओ बघणारेच होत.
2 वाजले.
आणि आता टाइम जसं की आई बोललेली असा, एवढं वाजलेले आहेत, एवढं टाइम झालेलो असा. त्याच्यामुळे मंडे उशीर झालो तरी आम्ही ऑर्डरमध्ये कुठचंही हलगर्जीपणा करणं नाही.
जास्त ते जणांचे म्हणणे त्या दिवशी कोकम आणलं, त्यामुळे कोकमची ऑर्डर होते भरपूर आणि त्याच्यामुळे आणि एक लागताच मी तर इकडे भरूचा वगैरे असतं, मापूचा वगैरे काट्यावरती, त्याच्यानंतर बाबू पॅक करता. आणि अजून एक बऱ्यापैकी ऑर्डर जातात ते म्हणजे आपले पोहे, गावठी लाल पोहे बघू शकताय अशा प्रकारचे आहेत. हे बघा. आता बघूया किती वाजतात, काय करतो.